शेतकरी कर्जमाफी, पीक विम्यासह विविध मागण्यांसाठी 28 फेब्रुवारी रोजी वारंघुशी फाट्यावर शेतकऱ्यांच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. अकोले तालुक्यातील विशेषतः भंडारदरा परिसरातील शेतकऱ्यांनी आज समाजसेवक अनंत घाणे, माजी सरपंच तुकाराम खाडे, बाजीराव संगबोर आदींच्या नेतृत्वाखाली रस्ता रोको आंदोलन केले. शेतकरी कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव, पीक विमा आदी विविध 7 मागण्यांसाठी शेतकऱ्यांच्या वतीने दिनांक 28 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता वारंघुशी फाटा येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. शासनाच्या वतीने विविध विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रशासनाच्या वतीने शेतकऱ्यांच्या मागण्यांचे निवेदन स्वीकारल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी भरत घाणे, शंकर महाराज घारे, जयराम इदे, महादू बिन्नर, नरहरी इदे, अशोक भांगरे, मारुती भांडे आदींनी आंदोलनप्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सुरेश गबाले, एकनाथ साळुंखे, अशोक भोजने, तुकाराम साळुंखे, सखाराम उमरे, बाळू झडे, मदन खाडे आदींसह भंडारदरा, राजूर आणि खिरविरे परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण 2 मिनिटं सर्वांनी जागेवर उभं राहावं असे मी सर्वांना विनंती करतो.
येऊन त्या सहाय्यकांना येऊन आमच्या बांधावर खरं पीक नुकसान झालंय का, भाताचं गेलंय का, कोणतं पीक गेलंय ते प्रत्यक्षात पाहिलं पाहिजे. आणि
नमस्कार. जे आमच्या कृषी, मी तालुका कृषी अधिकारी अकोले येथे कार्यरत आहे. तर येथे आमच्याकडे ज्या विभागाच्या मागण्या आहेत, विमा, पीक विमा क्लेम सरसकट लागू करावा. तर पीक विम्याच्या संदर्भात ज्या शासनाच्या मार्गदर्शक सूचना आहेत त्यानुसार आपण कंपनीला कळवलेलं आहे. जे पात्र शेतकरी होते त्यांना नक्कीच पीक विमा मिळेल, मी असं आश्वस्त करतो आपणास. त्यानंतर जे दुसरी मागणी होती आपली, कृषी विभागातील विविध योजना शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन राबवावी, त्या संदर्भात जे संबंधित आमचे कर्मचारी असतील तर त्यांना आपण सूचना दिलेल्या आहेत. तसेच जे मी सुद्धा बऱ्याच गावामध्ये आता कार्यक्रम होत असतात तिथं मी प्रत्यक्ष हजर राहून माहिती देत असतो, त्याप्रमाणे आपण माहिती देऊ. आणि एक आपली आणखी एक मागणी आहे की महाडीबीटी योजने म्हणजे जे महाडीबीटी पोर्टल आहे त्याच्यावरील ज्या योजना आहेत त्या ड्रॉ पद्धतीने राबवू नका, तर जे प्रथम आलं त्याला लाभ प्राधान्य द्यावे. तर त्या संदर्भात हा शासन स्तरावरील विषय आहे, तर शासनाकडे देखील आम्ही कळवू आपली
खऱ्या अर्थाने मुख्य प्रवाहामध्ये आणायचं असेल तर खऱ्या अर्थाने शेतकरी अगोदर जागृत झाला पाहिजे. आणि आता आपण बघतो की तुमच्या आमच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने शेतकरी जागृत होत आहे. आताच आपल्या अनंत घाणे साहेबांनी सांगितलं की शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव दिला पाहिजे.
भाताला हमी भाव दिला पाहिजे, हिरड्याला हमी भाव दिला पाहिजे, शेतकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांना सिक्युरिटी मिळाली पाहिजे. परंतु खऱ्या अर्थानं आजपर्यंत आपण बघतो की आजपर्यंत जी काही शासन असेल, प्रशासन असेल, यांनी समाजासाठी जी सिस्टीम, समाज सुधारण्यासाठी जी काही सिस्टीम तयार केली, त्या सिस्टीम मध्ये खऱ्या अर्थानं शेतकरी कुठेच ठेवला नाही, शेतकऱ्याचा कुठेच विचार केला नाही. आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं आनंद गाणे साहेब असतील, भरत गाणे साहेब असतील, इदे बाबा असतील, सर्व सगबोर खाडे कुटुंब, तुकाराम खाडे सर असतील, या सर्व मंडळींना आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे.
या ठिकाणी जे कृषी अधिकारी आलेले आहेत, जे प्रादेशिक कार्यालय आदिवासी विकास जे पाटील साहेब आलेले आहेत, त्यांना विनंती करतो, सरपंच मॅडमला विनंती करतो का इथं पुढे येऊन या आपण आणलेल्या, आपण लेखी आणलेल्या व आम्हाला जे आता तुम्ही मार्गदर्शन करणार आहात ते मार्गदर्शन करून तुमचं लेखी स्वरूपात जे काही निवेदन असेल ते आमच्याकडे द्यावं. आमचं निवेदन मागण्यांचं आम्ही तुम्हाला देतोय, त्यासाठी आपण पुढे येऊन आले साहेब आले पुढं, या पुढे या पाटील साहेब. तर आपण आपल्या मोलाचं या आंदोलनाला मार्गदर्शन करावं असे मी पाटील साहेबांना विनंती करतो.
आदिवासी विकास महामंडळाच्याकडे दोन मागण्या प्रामुख्याने या ठिकाणी करण्यात आलेल्या होत्या. त्यापैकी एक धान पिकास हमी भाव मिळावा ही एक मागणी होती. तर त्या अनुषंगानं मी या ठिकाणी सांगू इच्छितो की सदर योजना ही किमान आधारभूत किंमत खरेदी योजना ही केंद्र शासनाची योजना असून केंद्र शासन पातळीवर त्या संबंधीचे दर हे निश्चित केले जातात आणि हे हमी दरच आहेत. गेल्या वर्षी या धान पिकास प्रोत्साहनपर राशी म्हणून शासनानं 2 हेक्टर मर्यादेपर्यंत प्रति हेक्टर 20,000 रुपये डिक्लेअर केलेले होते. याही वर्षी अपेक्षा आहे की राज्य शासनाकडून तसे प्रोत्साहनपर राशी, आपण त्याला बोनस म्हणतो, ते डिक्लेअर केल्या जाऊ शकता. त्याच्या संदर्भात मी गाणे साहेबांशी, हो हो, गाणे साहेबांशी मी चर्चा केली होती. त्यांचा हा मुद्दा मी लक्षात आणून दिला आहे. त्या अनुषंगाने त्यांनी फेर मागणी नोंदवलेली आहे आणि त्या संदर्भात मी आमच्या मुख्य कार्यालय पातळीवर हा विषय कळवलेला आहे. त्यानंतर बाळ हिरडा खरेदी अनुषंगाने मी आपणास सांगू इच्छितो की साधारणतः आपण एकाधिकार खरेदी योजनेअंतर्गत 2011-12 पर्यंत खरेदी करत होतो. त्यानंतर एकाधिकारी खरेदी योजना ही या भागामध्ये बंद झाली. तदनंतर महामंडळानं ऐच्छिक पद्धतीनं आपल्या परिसरामध्ये हिरडा आणि इतर गौणोपज वस्तूंची खरेदी केली. काही कालावधीनंतर 2000 साधारण 2020 पर्यंत आपण खरेदी केली. त्यानंतर खरेदी काही कारणास्तव बंद झाली. त्यानंतर साधारण 2 ते 3 वर्ष खरेदी प्रक्रिया बंद होती. या भागातून पुनश्च एकदा मागणी झाल्याच्या नंतर आमच्या व्यवस्थापकीय संचालक आणि संचालक मंडळाने त्या ठिकाणी ठराव पास केला आणि त्यासाठी तरतूद केली. तदनंतर आपण मार्केटमध्ये साधारणतः गेल्या वर्षी 120 ते 130 रुपये रेट असताना आपण 170 रुपये रेटनं या ठिकाणी बाळ हिरडा खरेदी केलेला होता. आणि आपणासही माहीत आहे की बाळ हिरड्याचे त्या ठिकाणी आपण निर्णय घेतला आणि गेल्या वर्षी 170 रुपये आपण हमी भाव या ठिकाणी बाळ हिरड्याला दिलेले आहे. आपणासही सर्वांनाच माहीत आहे की साधारणतः एप्रिल एंड नंतर आपल्याकडे बाळ हिरडा उत्पादन मार्केटमध्ये विक्रीसाठी येतं. तत्पूर्वी आम्ही हिरडा खरेदीच्यासाठी सकारात्मक पाऊल उचलू आणि आपली मागणी ऑलरेडी आम्ही मुख्य कार्यालयाला पाठवून दिलेली आहे. तरी आपणा सर्वांना आवाहन की आपलं आंदोलन मागे घ्यावं. धन्यवाद.
TV news नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.